हे उत्तर प्रदेश, बिहार, तामिळनाडू, झारखंड, केरळा, आंध्र प्रदेश या विविध राज्यातून लोकांना त्यांनी फसवलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांना Jordan, Israel, Russia, South Africa वगैरे देशांमध्ये नोकरी लावणार याबाबतची त्यांना आमिष दाखवलेलं आहे. सदरचा बारकाईने तपास आम्ही ए सी पी घेटे साहेब, डी सी पी अतुल झेंडे साहेब तसेच अप्पर पोलीस आयुक्त श्रीयुत संजय जाधव साहेब तसेच जॉईंट सी पी साहेब चव्हाण साहेब आणि सी पी साहेब डोंबरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा तपास आम्ही बारकाईने करत आहोत. अशा प्रकारच्या कुठल्याही फसवणूक सामान्य लोकांची होऊ नये याकरता आम्ही प्रतिबंधात्मक कारवाई देखील सुरू केलेली आहे.